जालना येथे व्यक्तिचित्रण व व्यक्तिशिल्प प्रात्यक्षिकचे वार्षिक कला प्रदर्शन संपन्न. जालना येथील अजिंठा चित्रकला महाविद्यालयाला तीस वर्ष पूर्ण होत असल्याने त्यांचा तीसवे वर्षपूर्ती गौरव सोहळा आज आयोजित करण्यात आला होता. यावर्षी वार्षिक कला प्रदर्शनचे उद्घाटन नायब तहसीलदार दीपक सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आले. प्रदर्शन हॉल कला रसिकांसाठी सुरू करण्यात आला. चित्रकार दीपक अलंककोपे व शिल्पकार शुभम साळवे यांनी व्यक्तिचित्रणाचे प्रात्यक्षिक दिले. या दोन्ही प्रात्यक्षिकांचे उपस्थितांनी मने जिंकली. तसेच कलाशिक्षक संतोष जोशी यांनी सेवापूर्ती कला गौरव पुरस्कार व सुनील सोलाट यांना सेवापूर्ती कला महायोद्धा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तीसव्या वर्षपूर्ती गौरव सोहळ्यानिमित्त महाविद्यालयात रांगोळी स्पर्धा, पोस्टर स्पर्धा, मेहंदी स्पर्धा, संगीत खुर्ची, निसर्गचित्र स्पर्धा, फॅन्सी ड्रेस स्पर्धा घेण्यात आल्या. त्यामध्ये विजेता विद्यार्थ्यांनी पारितोषिक मिळवली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य तसेच प्रमुख उपस्थित महाविद्यालयाचे आजी माजी विद्यार्थी व पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अस्लम शाह यांनी केले, तर कार्यक्रमाचे छायाचित्रण नामदेव यदमळ यांनी केले. हेमचंद्र चिंदोटे, जालना जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.